माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज मी आपल्यासाठी एक निरोप समारंभ भाषण घेऊन आलो आहे. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. शालेय निरोप समारंभ भाषण. आदरणीय प्रमुख पाहुणे, आदरणीय मुख्याध्यापक सर, मॅडम, आमचे मार्गदर्शक शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस आमच्यासाठी आनंदाचा आहे, पण त्याचबरोबर मनाला हुरहुर लावणारा देखील आहे, कारण आज आम्ही शाळेला निरोप देत आहोत. शाळा म्हणजे फक्त इमारत नाही, शाळा म्हणजे आठवणींचा खजिना आहे. लहानपणी जेव्हा पहिल्यांदा या शाळेत आलो तेव्हा अक्षर ओळख नव्हती, पण आज इथून जाताना आयुष्य वाचायची शिदोरी मिळाली आहे. वर्गात बसून केलेली मस्ती, मैदानात खेळलेले खेळ, घंटा वाजायची वाट पाहणं आणि सुट्टी झाली की वर्गातून पहिला पळ काढणं, हे सगळं आज आठवलं की मन भरून येत आहे. काही आठवणी तर खूप खास आहेत. शिक्षक वर्गात येताना अचानक शांत झालेला वर्ग, उत्तर येत नसतानाही आत्मविश्वासानं हात वर करणं आणि नंतर सरांचं ते एकच वाक्य, बस खाली बसा. हसत खेळत गेली शालेय वाट, डोळ्यात आज अश्रू, ओठांवर आठवणीतील वात. आमच्या शिक्षकांनी आम्हाला केवळ धडे नाही शिकवले तर जीवनाचे धडे दिले. चूक झाली तर रागवले, पण प्रत्येक वेळी सुधारण्याची संधी दिली. गुरु म्हणजे दीप उजळणारा, अंधारातही वाट दाखवणारा. आज आम्ही इथून पुढे नव्या वाटांवर चालणार आहोत. कोणी मोठी स्वप्न घेऊन तर कोणी भीतीसह, पण या शाळेतून मिळालेल्या संस्कारामुळे आम्ही नक्कीच योग्य दिशा शोधू. आज निरोप घेतो शाळेच्या अंगणाला, उद्या जग दाखवू आमच्या कर्तृत्वाच्या पंखांना. मित्रांनो, कदाचित उद्या आपण सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असू, पण या शाळेतील आठवणी आपल्याला नेहमी एकत्र ठेवतील. शेवटी एवढंच म्हणेन, निरोप हा शेवट नसतो, तो तर नव्या प्रवासाची सुरुवात असतो. आज आम्ही शाळेला निरोप देत आहोत, पण ही शाळा कायम आमच्या स्मरणात राहील, हृदयात राहील. धन्यवाद माझ्या शाळेला, माझ्या शिक्षकांना आणि माझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर पर्वाला. धन्यवाद.